अमेरिकेतल्या आपल्या तीन दिवसांच्या दौऱ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या विल्मिंग्टन डेलावेअर इथे क्वाड संघटनेच्या नेत्यांच्या चौथ्या शिखर परिषदेत सहभागी होणार आहेत. या दौऱ्यावर जाण्यापूर्वी त्यांनी आज जारी केलेल्या निवेदनात क्वाड शिखर संमेलनात सहभागी व्हायला आपण अत्यंत उत्सुक असल्याचं म्हटलं आहे. क्वाड समूह हिंद प्रशांत प्रदेशात शांतता, प्रगती आणि समृद्धी निर्माण करण्यात महत्त्वाचा समूह असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. त्याशिवाय जो बायडन यांच्यासह जपानचे पंतप्रधान फुमियो किशिदा, ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान अँथोनी अल्बानीज यांच्याशी द्विपक्षीय चर्चा करणार असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलंय. बायडेन यांच्याशी होणाऱ्या चर्चेत भारत अमेरिकेदरम्यानची सर्वसमावेशक जागतिक भागीदारी अधिक मजबूत होईल असा विश्वास मोदी यांनी व्यक्त केला आहे. भारत, अमेरिका, ऑस्ट्रेलिया आणि जपान या चार देशांच्या क्वाड संघटनेचं पुढच्या वर्षीचं शिखर संमेलन भारतात होणार आहे. अमेरिका दौऱ्यात पंतप्रधान अनिवासी भारतीयांच्या समुदायाशीही संवाद साधणार आहेत. तसंच कृत्रिम बुद्धिमत्ता, क्वांटम कॉम्प्युटिंग, अर्धवाहक अशा अत्याधुनिक क्षेत्रांमध्ये सहकार्य वाढवण्याच्या उद्देशानं प्रमुख अमेरिकी कंपन्यांच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांशीही पंतप्रधान संवाद साधणार आहेत.